मागणीवर बोलत असताना भाग क्रमांक एकशे पंधरा, बाब क्रमांक एकशे ब्याण्णव,
हा, दोन मिनिटं हे नंतर
नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे धरण बांधले गेले आहे त्याच्यात खास करून
आहे ना.
आमच्या देहली धरण असेल किंवा रामपूर धरण असेल, तापीपुराई असेल, आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये नऊ धरण आहे. धरणे होऊन आदिवासी विस्थापित झाले आहे. आदिवासींना आतापर्यंत तिथे पाणी भेटलं नाही. त्याने या पुनर्वणी मागणीमध्ये त्याच्यावर त्या धरणावर एकही रुपया तरतूद केलं नाही. म्हणजे जेव्हा आपण हा सरकार सांगतो आहे की आम्ही शेतकरीच्या बाजूने आहे, शेतकरींच्या सरकार आहे, मग शेतकरींच्या सरकार आहे तर पहिले आमच्या नंदुरबार जिल्ह्यामधले धरणाचे पैसे द्यावे. कारण जेव्हा शेतकरींचा आपण विषय मांडतो आहे, आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये दुष्काळ दुष्काळ तालुके आहेत, त्याच्यात काही तालुके सुद्धा बाकी आहेत. आता पावसाळे पा, पाऊस झाल्यानंतर अतिवृष्टी सुद्धा झाली आहे. पण जे नंदुरबार तालुक्यामध्ये पूर्ण शंभर टक्के दुष्काळ झाला आहे, तर तिथले धरणाला जर तुम्ही पैसे दिले असते, इथे पैशांची तरतूदच केली गेली नाही.
नाही, एवढेच जेवढे मार्किंग केलं तेवढे, बाकीचे तुम्ही म्हणा
म्हणून माझे सभापती महोदय, खास माझी मागणी आहे का या धरणावर लक्ष देऊ नये. नंदुरबार जिल्ह्याचे नऊ धरण आहे, नऊच्या नवी धरणांना तुम्ही सुप्रीमा देऊन त्यांना मंजुरी द्यावे.
दोघापैकी.
खास करून माझी इथे आदिवासी विकास मंत्री सुद्धा बसले आहे, जे धनगर समाज आदिवासी समाजामध्ये घ्या असं जेव्हा सांगता आहे, धनगर समाजाला तुम्ही कोणत्याही त्यांना आरक्षण द्या, पण आदिवासीमध्ये घ्यायचे नाही, हे माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धनगर समाज किंवा कोणताही समाज आदिवासीमध्ये समावेश करायचे नाही, हे माझी मुख्य मागणी आहे सभापती साहेब.
बस, ओके
कारण कोणी उठतो आदिवासीमध्ये येऊ, कोणी उठतो आदिवासीमध्ये येऊ, पहिले आदिवासीच्या पोटात जन्मात या, मग आदिवासीमध्ये तुम्ही प्रवेश करा, हेच माझी विनंती आहे.
ओके,
कोणीही कोणताही सरकार आला तर आदिवासीमध्ये धनगरांना घ्यायचे नाही, हे मी तुम्हाला सांगतो आहे.
बर.
आणि एवढंच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रणजित रणजित.